नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महादेवी हत्तीनीचे स्थलांतर झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकभावनेचा उद्रेक झाला. या संदर्भात खासदार धैर्यशील माने यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना भावना कळवली होती. त्याचबरोबर खासदार धनंजय महाडिक यांनी नुकत्याच केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेऊन या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याने वनतारा प्रकल्पाचे सीईओ विहान कर्णी आणि त्यांची टीम नांदणीसाठी रवाना झाली आहे. व्यवस्थापक मंडळ घेणार जिनसेन भट्टारक महाराजांची भेट. जैन समाजाच्या शिष्टमंडळाने कोल्हापूर दौऱ्यात श्रीकांत शिंदेंची भेट घेऊन लोकभावना सांगितली. यावर शिंदे यांनी पुढाकार घेऊन अनंत अंबानी यांच्याशी सकारात्मक चर्चा करून सर्वांना चार्टर विमानाची सोय करून दिली. या चर्चेच्या माध्यमातून विषयाचे गांभीर्य धैर्यशील माने यांनी पटवून दिले. वनतारा सीईओ विहान कर्णी, खासदार धैर्यशील माने, खासदार धनंजय महाडिक, जय पेंढारकर, साहिल शेख, अजित कुमार धनी, राम सरोज, विजय शितोळे ही सर्व टीम कोल्हापूरसाठी रवाना झाली आहे.